नमस्कार, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज एक जागृत करावं म्हणून एक व्हिडिओ काढायचा आहे. आता नवरात्री उत्सव संपला. तुम्ही नवरात्रीला प्रत्येक 3.5 पीठ आहे तिकडे दर्शनाला गेला असाल आणि दर्शनाला गेल्यानंतर आपण अर्थातच देवीला नमस्कार केल्यानंतर, देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण ज्या वेळेला घरी निघायला येतो तेव्हा आजूबाजूला जी मिठाईची दुकानं असतात, मग ती पेढ्याची असतील, मुरमुरे मेव्याचे असतील, नाहीतर इतर अनेक प्रकारची दुकानं, खेळण्यांची सुद्धा दुकानं असतात. ती दुकानं पाहून आपण आकर्षित होतो आणि मग आपल्यासोबत जर लहान मुलं असतील तर ती खेळणी घेण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करतात. काही तर देवाचा प्रसाद म्हणून आपण घेऊन जाऊया म्हणून आपण आजूबाजूला जी मिठाईची दुकानं असतात तिथला प्रसाद घेण्याचा प्रयत्न करतो आणि किंबहुना घेतो प्रसाद. अशा जगात देशमुख कुटुंबाने सप्तशृंगी गडावरती गेल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर जेव्हा निघाले तेव्हा आजूबाजूला जे मिठाईचे दुकान होते तिथल्या एका दुकानामध्ये गेले आणि मुलांनी त्यांची हट्ट धरला की मिठाई घ्या, पेढे घ्या, काही घ्या पण घ्या. म्हणून त्यांच्या वडिलांनी पेढे घ्यायला गेले. पेढे बघितले, पेढ्याची चव बघितली तेव्हा त्यांना ती चव चांगली वाटली म्हणून त्याने एक छोटंसं पॉकेट घेतलं आणि ते पॉकेट घेऊन ते संध्याकाळी एका हॉटेलमध्ये जेवायला बसले. जेवण झालं. जेवण झाल्यानंतर एक कुछ मिठा हो जाय असं म्हणत जे देवीचा प्रसाद म्हणून त्यांनी तो प्राशन्न केला आणि एका अर्ध्या एका तासानंतर त्यांच्या दोन्ही मुलांच्या पोटामध्ये दुखायला लागले. हे दंत दवाखान्यात नेल्यानंतर त्यांना समजलं की त्यांना जेवणातून विषबाधा झालेली आहे. त्यांनी काहीतरी पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांना विषबाधा झालेली आहे. आता एक वेगळा प्रकार असा होऊ शकतो की जेवण केलं तितक्यामुळे तो घटना घडली की विषबाधा झाली की पेढ्यामुळे झाली, हे पाहणं गरजेचं होतं. पण तसं न करता त्यांनी अन्न औषध प्रशासनाला कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की अशा ज्या प्रकारच्या आम्ही त्या गडावरती मिठाई घेतली त्या मिठाईमधूनच माझ्या मुलांना विषबाधा झालेली आहे. त्या पद्धतीनं अन्न प्रशासन जे विभाग असतं त्यांनी सप्तशृंगी गडावरती गेल्यानंतर ज्या दुकानाची त्यांनी झडती घेतली त्या दुकानामध्ये त्यांना एक प्रकारे खरंच भेसळयुक्त पदार्थांचा मोठा साठा त्यांनी जप्त केला आणि त्या दुकानाचा परवाना रद्द केला. ही एक जागृती म्हणून तुम्हाला मी ही गोष्ट सांगते की आपण प्रत्येक वेळी ज्या ज्या गडावरती, ज्या ज्या मंदिरामध्ये, ज्या ज्या देवस्थानावरती जातो तेव्हा शहानिशा नक्की करा की भेसळयुक्त पदार्थ तिथे नाहीत का, कारण ही लोक देवाला सुद्धा घाबरत नाहीयेत, यांना फक्त धंदा करायचा असतो. आणि आपण तर हजारो किलोमीटर म्हणजे 500-600 किलोमीटरवरून एखाद्या गडावरती जातो, एखाद्या देवदर्शनाला जातो, तेव्हा पुन्हा घरी आल्यानंतर तो तिथपर्यंत जाणं शहानिशा नाही होत. म्हणून आपण कधी पण या गोष्टीचा विचार करूनच पावलं उचलले पाहिजे. देवावरती विश्वास असले पाहिजे, अंधश्रद्धा असला पाहिजे. पण ही जी लोक आहेत तिथे व्यापारी, ही लोक अशा पद्धतीनं भक्तांची प्रतारणा करतात हे नक्की आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला, ही माहिती जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संवाद तुमच्यासोबत करायला मला खूप आवडतो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.